महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, बेळगाव सहित जिथे जिथे मराठी भाषिक समाज आहे त्या सगळीकडे चित्रपटगृहात प्रदर्शित होत आहे. आम्ही आपल्यामार्फत ही विनंती करू इच्छितो की बहुजन समाज सगळा गावगाडा, बारा बलुतेदार आणि सगळ्यांनी हा चित्रपट सहकुटुंब सहपरिवारांनी पाहावा. खास करून नवतरुणांना माझं असं आव्हान आहे की हा चित्रपट तरुणांना बळ देणारा आहे. जीवनामध्ये उभं कसं टाकायचं, रडत न बसता लढायचं कसं आणि जीवनामध्ये कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या क्षेत्रामध्ये जसं मनोजदादा जरांगे पाटलांनी अत्यंत खडतर प्रवास करून एका क्षेत्रामध्ये आपलं नाव इतकं जाज्वल्य केलेलं आहे, असं प्रत्येकाला आपल्या आपल्या जीवनामध्ये एक संधी मिळते, त्या संधीचं सोनं कसं करावं हा संदेश आपण चित्रपटाच्या माध्यमातून दिलेला आहे. तरी महाराष्ट्रातील सगळ्या तरुणांनी हा चित्रपट पाहावा अशी आपल्यामार्फत मी आग्रहाची विनंती करतो.
बजेटच्या काही आपण अडचणी पण सांगितल्या, काही जमीन म्हणजे ठेवलं होतं, काय नेमकं कशी जुळवाजुळव केली?
कशी जुळवाजुळव केली नेमकी?
नक्कीच हा एक सामाजिक भान ठेवून हा चित्रपट बनवलेला आहे, त्याच्यामुळे व्यावसायिक दृष्टिकोन निश्चितच नव्हता. आमची सगळ्या निर्मात्यांची एकच इच्छा होती की सर्वांपर्यंत हा चित्रपट जावा, कारण चित्रपट हा एकदाच बनतो आणि 100 काळ त्याचा जो हे आहे म्हणजे प्रभावीपणा आहे तो आयुष्यभर असतो. आम्ही असो नसो पण चित्रपटाच्या माध्यमातून मराठा आरक्षणाचा लढा हा निश्चितच सगळ्यांपर्यंत राहणार आहे. दिवंगत अण्णासाहेब पाटील, अण्णासाहेब जावळे पाटील यांचे विचार, यांचं कार्य समाजात आत्ता नवतरुणांना समजावं हा उद्देश घेऊन आम्ही हा चित्रपट केलेला आहे. त्यासाठी आम्ही चित्रपटासाठी लागणारा जो खर्च आहे तो आमच्या वैयक्तिक मेहनतीतला निढळ घामाच्या कष्टाचाही पैसा यामध्ये ओतलेला आहे. दुसरी गोष्ट, या चित्रपटाच्या माध्यमातून जे काही संकलन होईल त्या संकलनातला काही भाग आत्महत्याग्रस्त तरुण जे आत्महत्या केली त्यांना समाजाने ठरवलेत, मनोजदादा जरांगे पाटील जे ठरवतील त्यांना आम्ही देण्याचाही सुतोवाच केलेला आहे. म्हणजे हा चित्रपट पूर्ण सामाजिक भान ठेवून केलेला आहे.
कुठे कुठे चित्रपट
शेती वगैरे तुम्ही गहाण ठेवली.
आपणच सांगताना सांगितलं, काही जणांनी जमिनी विकल्या, काही जणांनी जमिनी गहाण ठेवल्या. काय कोणी काय केलं?
डॉक्टर मधुसूदन मगर जे आमच्या चित्रपटाचे निर्माते आहेत, त्यांचं वडिलोपार्जित परभणी स्थित घर त्यांनी विकलेलं आहे. मी स्वतः माझी 25 एकर जमीन बँकेकडे तारण म्हणून ठेवलेली आहे. तसेच आमचे प्रोड्युसर आणि डायरेक्टर असणारे योगेश भोसले यांनीसुद्धा इकडे तिकडे पैसा गोळा करून या चित्रपटामध्ये टाकलेला आहे.
किती चित्रपटगृहात
संघर्ष योद्धा चित्रपट एकीकडे आलाय आणि आपला पण चित्रपट येतोय. नेमकं दोघांमध्ये काय साम्य आहे? आपला चित्रपट लोकांनी का पाहावा? काय याच्यामध्ये?
दोघांचा विषय अत्यंत वेगळा आहे. आमचा चित्रपट हा मराठा आरक्षणाचा लढा, असे अण्णासाहेब जसं आपण नेहमी म्हणतो की ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालाशी कळस, असं अण्णासाहेब पाटलांनी जो मराठा आरक्षणाचा पाया रचलेला आहे त्याचा कळस मनोजदादा जरांगे पाटील हे झालेले आहेत. ते आज या लढ्याचे शिरोमणी आहेत. हा पूर्ण इतिहास, हा विषय आणि हा आशय घेऊन आम्ही समाज बांधवापर्यंत आणि आपल्या सगळ्यांसमोर येत आहोत.
चित्रपट कुठं कुठं प्रदर्शित होणार आहे आणि किती चित्रपटगृहात येणार आहे?
जवळपास 350 चित्रपटगृहात मल्टिप्लेक्स असतील, सिंगल थिएटर असतील, जो काही मराठी भाषिक भाग आहे, बेळगाव असेल, तेलंगणा असेल, आंध्रामधला भाग असेल, या सगळ्या ठिकाणी हा चित्रपट प्रदर्शित होतो.
उस्मानाबाद येथील सर्व पत्रकार बांधवांना मानाचा सहस्न जय शिवराय. मी श्याम पाटील वडजे, नांदेड येथे सकल मराठा समाजाचं एक मराठा सेवक म्हणून काम करतोय, एक समाजाचा तळागाळातला बांधव म्हणून काम करतोय, जरांगे पाटलांचा एक सच्चा सेवक म्हणून त्या ठिकाणी काम करतोय. मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीनं आंदोलन आज या ठिकाणी चालू आहे त्या आंदोलनाला दिशा देण्यासाठी जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचा विडा उचललेला आहे. आज ज्या पद्धतीने अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोजदादा जरांगे झंझावात फक्त मराठवाड्यापुरता राहिला नाही, महाराष्ट्रापुरता राहिला नाही, तर अख्ख्या देश आणि देशाच्या बाहेर सुद्धा त्यांची ख्याती पोहोचलेली आहे. मग अशा ज्वलंत विषयाला हात घालून त्या विषयाचं प्रबोधन करणं हे तुम्हा आम्हा समाज बांधवांची गरज समजून महाराष्ट्रातील संबंध मराठा समाजातील बांधवांनी आपापल्या पद्धतीने प्रयत्न केले. आज या ठिकाणी उपस्थित राहण्याचं कारण म्हणजे आमच्यासारखे समाज बांधव रस्त्यावरच्या लढाया अनेक लढतात, समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करतात, प्रश्नाला वाचा फोडण्याचा प्रयत्न करतात, परंतु एका हाय क्लास सोसायटीमध्ये काम करणारे, आपल्या प्रोफेशनल डॉक्टर असणारे, शिक्षक असणारे, प्राध्यापक असणारे या लोकांनी काय केलं पाहिजे, कारण ते सुद्धा एक मराठा आहेत, त्यांच्या अंगामध्ये तळमळ आहे समाजाप्रती आपलं योगदान देण्याची. म्हणून आमचे मित्र, आपले सगळे सोयरे डॉक्टर मधुसूदन मगर यांच्या डोक्यामध्ये एक संकल्पना आली आणि त्यांनी एकत्र बसल्याच्या नंतर असा विचार केला की महाराष्ट्रामध्ये गोंगावणाऱ्या या झंझावतांचा आपण अजून तळागाळापर्यंत हा विचार कसा पोहोचला पाहिजे, हा त्यांनी प्रयत्न केला. आणि त्यांच्या सोबतीला को प्रोड्युसर म्हणून आमच्या नांदेडचे भूमिपुत्र आमचे मित्र डॉक्टर दत्ता मोरे यांना घेतले, विक्रम पाटील यांना सोबत घेतले आणि परभणीचेच भूमिपुत्र योगेश भोसले नावाचा व्यक्ती जे की फिल्म इंडस्ट्रीमध्ये मागच्या 10 वर्षापासून आपली प्रतिमा उजळतोय, त्यांना पण सोबत घेतलं आणि या 4 ते 5 जणांनी एकत्र येत जरांगे पाटलांचा विचार तळागाळामध्ये रुजवण्यासाठी चित्रपट काढण्याचा मानस त्या ठिकाणी केला. परंतु हा चित्रपट काढल्याच्या नंतर तो चित्रपट घराघरापर्यंत पोहोचायचा असेल, जरांगे पाटलांचे विचार घराघरापर्यंत पोहोचायचे असतील तर आपण काय केलं पाहिजे याचं सुद्धा खूप मोठं शिवधनुष्य त्यांच्यासमोर होतं. तेव्हा तुमच्यासारख्या सर्व समाज बांधवांनी, पत्रकार बांधवांनी एकत्र येत ते विडा उचलण्याचं ध्येय समोर घेतलं आणि अखंड महाराष्ट्रभर त्याची प्रचिती सुरू झाली. म्हणून त्या पिक्चरचा उगम त्या ठिकाणाहून परभणीहून जरी झाला असला तरी आज महाराष्ट्रभर त्या पिक्चरची चर्चा चालू आहे, म्हणजे चित्रपटाची चर्चा चालू आहे. त्या चित्रपटाचं नाव आहे आम्ही जरांगे.
तो चित्रपट येत्या 21 जूनला महाराष्ट्रासह कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश एवढ्या ठिकाणी चित्रपट प्रदर्शित होतोय, चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होतोय. आज त्या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी आणि आपल्याचं हितगुज साधण्यासाठी त्या चित्रपटाचे प्रोड्युसर म्हणजेच चित्रपट निर्माते डॉक्टर दत्ता मोरे, चित्रपटाचे कलाकार ज्यांनी तरुण वयातल्या जरांगे पाटलांची भूमिका साकारली असे आपल्या सर्वांचे लाडके कलाकार पृथ्वीराज थोरात सर आणि ज्या धाराशिवमध्ये आम्ही आज आलोय त्या धाराशिवचे आमचे सगळे सोयरे, आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक आदरणीय अंधारे सर आणि आमच्यासोबत खांद्याला खांदा लावून चळवळीमध्ये काम करणारे आमचे विश्वजित सर, या सर्वांचं या ठिकाणी मी आम्ही जरांगे चित्रपटाच्या टीमकडून मनपूर्वक स्वागत करतो आणि सर्व पत्रकार बांधवांचं सुद्धा धन्यवाद देऊन या ठिकाणी स्वागत करतो आणि खऱ्या अर्थानं प्रेसला सुरू करतो. याच्यानंतर पहिल्यांदा मी माईक सुपूर्द करेल की आमचे मित्र आणि या चित्रपटाचे निर्माते डॉक्टर दत्ता मोरे यांनी या चित्रपटाविषयी आपल्याला सखोल माहिती द्यावी. त्याच्यानंतर चित्रपटाच्या भूमिकेविषयी माहिती आपल्याला पृथ्वीराज थोरात सर देतील आणि त्याच्यानंतर समाज बांधव म्हणून अंधारे सर आणि विश्वजित सर हे आपल्याला हितगुज साधतील. त्याच्यामधून आपण प्रश्न उत्तर घेऊ आणि या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स समाप्त करू. आदरणीय दत्ता मोरे सर.
सर्व पत्रकार बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. जेव्हा मनोजदादा जरांगे पाटलांचं नेतृत्व पूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर चर्चेला जाऊ लागलं, आंतरवालीची दुर्दैवी घटना घडली, त्यानंतर आमच्या चित्रपटाची संकल्पना डॉक्टर मधुसूदन मगर यांच्या मनात आली. त्यावेळेस धाराशिवचे भूमिपुत्र अंधारे सर ते पण एक त्या गोष्टीचे साक्षीदार आहेत. आम्ही जेव्हा चर्चा करत होतो <clears throat> तेव्हा म्हणजे अनपेक्षितपणे, म्हणजे योगायोग कसा असतो बघा, एखादी गोष्ट घडत असते तेव्हा नियती म्हणा, काळ म्हणा, ते सगळे गोष्टी एकत्रित जुळून आणत असते. आम्ही जेवण करत असताना आमच्या चित्रपटाचे दिग्दर्शक योगेश भोसले हे पुणे स्थित असतात, पण ते परभणीला मूळ गावी आले होते आणि आम्ही जरांगे पाटलांचा झंझावात, मराठा समाजाचा जो आक्रोश आहे, आरक्षणाबद्दलची जी तळमळ आहे आणि गरज आहे ती चर्चा करत असताना दुसऱ्या टेबलवर ते जेवत असताना योगेश भोसले सरांनी ते ऐकलं आणि ते आमच्यात सामील झाले. तदनंतर चर्चेतून असं झालं की आपण मराठा आरक्षणाचा लढा आणि इतिहास सर्वदूरपणे आणि सर्व समाज बांधवापर्यंत नेणं गरजेचं आहे, कारण हा एक सामाजिक लढा आहे, ज्या लढ्याचं राजकीय स्वरूप होऊ नये अशी आंतरिक आमची इच्छा होती. खालीच ठेवतो.
मग जेव्हा चित्रपटाबद्दल चर्चा करण्याचा विषय आला तेव्हा 1960 पासूनचा मराठा आरक्षणाचा जो लढा आहे तो चित्रित करण्याचं आम्ही निश्चित केलं. कारण कसं आहे की छत्रपती शाहू महाराजाच्या 1902 पासूनच्या कार्यकाळात ज्यांना आपण आरक्षणाचे जनक म्हणतो, छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षणाची मुहूर्तमेढ रवली आणि त्यांच्या राज्यामध्ये, त्यांच्या संस्थानामध्ये 90% आरक्षणाची त्यांनी तजवीज केली. तदनंतर त्यांचे आपण मानसपुत्र म्हणता येईल संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आरक्षणाची तरतूद केली. त्याच्यामध्ये सुद्धा कुणबी, कुणबी मराठा या सर्व म्हणजे जातीला, ज्या मी स्पेसिफिक बोलतोय, त्यांना आरक्षणाची तरतूद केली. पण कालावधामध्ये काही राजकीय अनास्थेमुळे म्हणा किंवा राजकीय फायद्यासाठी तत्कालीन राज्यकर्त्यांनी आरक्षणाची तरतूद केली नाही. आणि दुर्दैवी म्हणा की मराठा समाजामध्ये कुणबी आणि मराठा म्हणजे आमचे काही पाहुणे आहेत जे विदर्भात आहेत, जे कुणबी म्हणून आरक्षणाचा लाभ घेतात, पण आम्ही मराठवाड्यात आहोत आणि आम्हाला आरक्षणाचा लाभ मिळत नाही अशी सर्वदूर भावना सर्व समाजात पसरली. त्यामुळे तत्कालीन काँग्रेसचे आमदार अण्णासाहेब पाटील आणि तत्कालीन काँग्रेसचे मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले जेव्हा होते तेव्हा त्यांनी स्वपक्षाच्या विरोधात जाऊन विधानभवनावर सगळ्यात मोठा मोर्चा नेला होता 23 मार्च 1982ला. आणि त्या आरक्षणाच्या लढ्यातले ते पहिले बलिदान आमदार असताना अण्णासाहेब पाटील यांनी दिलं, जे कालावघात त्यांचे जे हुतात्मे आहे इतिहासात कुठेतरी नाहीसं झालं. तेव्हापासूनचा हा आरक्षणाचा लढा आहे. म्हणजे ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालाशी कळस असं म्हटल्याप्रमाणे अण्णासाहेब पाटील यांनी ह्या आरक्षणाच्या लढ्याची मुहूर्तमेढ किंवा पाया रचला आणि आज मनोजदादा जरांगे पाटील हे त्याचे शिरोमणी आणि कळस झालेले आहेत. हा जो 40-50 वर्षाचा काळ आहे याच्यामध्ये प्रचंड आरक्षणाचे आंदोलन उभे टाकले, क्रांती मोर्चे उभे टाकले. अण्णासाहेब जावळे पाटलांसारखं मराठवाड्यात एक ज्वलंत आणि असं धारदार व्यक्तिमत्व छावा संघटनेमार्फत उभं टाकलं. आपण पत्रकार बांधव आहात, आपल्याला त्या इतिहासाबद्दल बरीचशी माहिती असेल. पण तळागाळातील समाज बांधवांना, नवतरुणांना, बहुजन समाजाला, 12 बलुतेदारांना हा इतिहास माहिती नाही आहे, म्हणून बरेचसे लोक या इतिहासाकडे एका राजकीय दृष्टिकोनातून पाहत आहेत. आणि हा एक सामाजिक लढा आहे आणि सामाजिक लढ्याचं उत्तर समाजाच्या अंतर्मनामध्ये डोकावून पाहिल्यावरच मिळू शकतं, म्हणून आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. अत्यंत असे दिग्गज कलाकार आम्ही या चित्रपटासाठी निवडलेत आणि विशेष बाब म्हणजे ह्या सगळ्या कलाकारांनी सगळे विधिनिषेध बाजूला ठेवून, आपल्या वेगवेगळ्या चित्रपटाची शेड्यूल बाजूला ठेवून आमच्या चित्रपटासाठी वेळ दिला.
अण्णासाहेब पाटलांची देहयष्टी शरीरयष्टी अत्यंत बलाढ्य होती, आक्रमक होती. 1982च्या काळातील तत्कालीन त्यांचे पाहणारे काही जे ज्येष्ठ माणसं असतात, जे माथाडी कामगार आहेत, काही नेते आहेत जे आता राजकीय पटलावरही आलेले आहेत, त्यांच्याशी हितगुज साधल्यानंतर आम्हाला असं जाणवलं की एवढा बलाढ्य माणूस आणि समाजाबद्दल एवढा अग्रेसर भूमिका असणारा माणूसाची जर भूमिका द्यायची असेल तर त्या तोडीचा रीलमधलाच या योद्ध्याला साजेशी भूमिका साजणारा एका कलाकार लागेल, अभिनेता लागेल. म्हणून आम्ही आमचे दिग्दर्शक योगेश भोसले सर यांनी अजय पुरकर यांची जे पावनखिंडमध्ये त्यांनी अत्यंत उत्तुंग अशी भूमिका केली आहे, बरेचसे त्यांचे 100च्या वर <clears throat> चित्रपट आलेले आहेत, त्यांनी केलेली आहे. अण्णासाहेब जावळे पाटलांची भूमिका प्रसाद ओक यांनी केलेली आहे. आणि आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांची भूमिका, ज्यांची देहकाठी जरी साधी असत असेल तरी त्यांचा आक्रमकपणा, त्यांचे त्याग आणि त्यांचा इमानदारी, अक्षरशः समाजाच्या भावनेला हात घालण्याचं जे त्यांचं कौशल्य म्हणा किंवा त्याग म्हणा, कारण कसं आहे की प्रस्थापित मराठा समाजामध्ये प्रचंड मोठे नेते आहेत, मोठे मोठे संस्थानिक आहेत, पण या बहुसंख्याक समाजाला एकही नेतृत्व या समाजानं स्वीकारलं नाही. ते कसं, ते कौशल्य, ते त्याग, ती इमानदारी मनोजदादा जरांगे पाटलात समाजाला दिसली आणि समाजाच्या लढ्याचे ते शिरोमणी झाले. असे मनोजदादा जरांगे पाटलांची भूमिका रीलमधले तितकेच उत्तुंग व्यक्तिमत्व असणारे मकरंद देशपांडे सर यांनी केलेली आहे. सुबोध भावे यांनी या चित्रपटाचं नॅरेशन केलंय. अत्यंत सुंदर असं या चित्रपटाला संगीत पी शंकरम यांनी दिलेलं आहे. चित्रपटामध्ये 4 सुंदर अशी गाणी आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या एक वंदन म्हणून, मानवंदना म्हणून शिवबा नावाचं एक गाणं आदर्श शिंदे यांनी गायलेलं आहे. बॉलिवूडमधले आणि ज्याचा जगभर ज्या गायकांचा आवाज जगभर घुमतो असे सोनू निगम यांनी कुठे फेडू पांघरे समाजा हे अत्यंत सुंदर असं गाणं गायलेलं आहे. परत देव माणूस अवतरला जे सध्या सगळ्यात जास्त ट्रेंडिंगमधलं गाणं आहे ते गाणं अजय गोगावले यांनी गायलेलं आहे. पुष्पा चित्रपटातील टायटल सॉन्ग ज्यांनी गायले, जे नवतरुण गायक आहेत नकाश अजीज म्हणून, त्यांनी आमच्या चित्रपटाचं आम्ही जरांगे हे टायटल सॉन्ग गायलेलं आहे. चित्रपटामध्ये या 4 कलाकारांसोबत पृथ्वीराज थोरात ज्यांनी TDM हा नुकताच 2023मध्ये येऊन गेलेला चित्रपट आहे, त्या चित्रपटाचे मुख्य अभिनेते म्हणून ज्यांनी भूमिका निभावली, मनोजदादा जरांगे पाटलांच्या तरुणपणातले जरांगे पाटील पृथ्वीराज थोरात यांनी निभावली आहे. सोबतच सहकलाकार विजय निकम, दृश्यम पिक्चरमधले इन्स्पेक्टर गायतोंडे यांची भूमिका ज्यांनी अजरामर केली ते कमलेश सावंत, मिस मुख्यमंत्रीमधली लीड नायिका अमृता धोंगडे, चिन्मय संत आणि अशी तगडी स्टारकास्ट आणि अत्यंत अभ्यासू आणि नावाजलेला दिग्दर्शक योगेश पांडुरंग भोसले यांनी हा चित्रपट दिग्दर्शित केलेला आहे. सगळ्यांना भावेल आणि सगळ्या समाजाने, 12 बलुतेदार, 18 पगड जातींनी आणि विशेष करून 9 तरुणांनी सहकुटुंब सहपरिवार पाहण्यासारखा हा चित्रपट झालेला आहे. धाराशिवच्या या पावनभूमीमध्ये मी आपल्याला आग्रहाचं असं आवाहन करेल की आपण सगळ्यांनी सहकुटुंब सहपरिवार हा चित्रपट पाहावा. पत्रकार बांधवांनी जास्तीत जास्त हा चित्रपट सर्व समाज बांधवापर्यंत कसं पोहोचता येतील ते आपल्या लेखणीच्या आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून पोहोचवावा ही विनंती करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. त्या आपण नक्कीच आम्हाला साथ द्याल ही अपेक्षा करतो आणि थांबतो. जय श्री.
मी या सिनेमात, आम्ही जरांगे या सिनेमात, गरजवंत मराठ्यांचा लढा या सिनेमात 22 वर्षे म्हणजे तरुणपणीची जरांगे पाटलांची मी भूमिका केली. मला आनंद आहे खूप की मी ही भूमिका केली. तुम्हाला सांगायला खूप आवडेल की मला ती भूमिका करताना ज्यावेळेस मला पहिल्यांदा योगेश भोसलेंचा फोन आला की तुला अशी अशी भूमिका करायची, त्यावेळेस पहिल्यांदा दडपण आलं होतं, कारण की एवढा मोठा लढा उभा राहिला होता, एवढा मोठ्या नेत्याचं काम आणि ते मला करायचं आहे, तर मला वाटत नव्हतं की हे होईल की नाही, दडपण होतं खूप. पण ते योगेश भोसले सरांनी ते चांगलं मार्गदर्शन करून पुन्हा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांचं भाषणं, त्यांना वारंवार भेटून त्या गोष्टी मला पाहायला भेटल्या जवळून. खरंच त्यांना भेटल्यानंतर एक ऊर्जा जी भेटली ती अविस्मरणीय होती. मला तर मी असं समजतो की मी भाग्यवानच आहे की एवढा मोठा लढा उभा राहिला आणि एक सामान्य माणूस एवढा मोठा लढा उभा करू शकतो. देशव्यापी आंदोलन उभं केलं त्यांनी आणि त्यांची भूमिका मला साकारायला भेटली. मी खरंच नशिबवान आहे. मी पण एक खेड्यागावातला एक छोटासा शेतकरी कुटुंबातलाच मुलगा आहे. ही भूमिका साकारताना त्यांचं जे व्यक्तिमत्व मी जगत होतो त्यावेळेस वारंवार मला आमचे दिग्दर्शक योगेश भोसले सरांची पण खूप मदत झाली. त्यांनी खूप गोष्टी सांगितल्या आणि ते जगताना मला आनंद वाटत होता. आणि ही मनात एक भावना होती की एवढ्या मोठ्या नेत्यांनी ह्या गोष्टी अशा त्यागल्यात आणि त्या एवढ्या समाजाला त्यांचा आपण म्हणतो ना की किती आपुलकी त्यांना समाजाबद्दल. त्यांनी हा लढा उभा राहायच्या आधी ज्या काही गोष्टी भोगल्यात, ज्या काही गोष्टी समाजासाठी केल्यात, तर त्या आपण सामान्य असा विचार पण नाही करत की एवढ्या काही गोष्टी केल्यात तर त्या तुम्हाला सिनेमात चांगल्या पद्धतीने पाहायला भेटतील. तर तुम्ही तो सिनेमा नक्की बघा.
मी तर म्हणेन की हा सिनेमात ही भूमिका करताना मला इथून पुढं भरपूर भूमिका मी करेल, भेटतील मला, पण ही भूमिका माझ्या जीवनात कायम अविस्मरणीय राहील, कायम ध्यानात राहील अशीच आहे. तर 21 जूनला आमचा सिनेमा येतोय, आम्ही जरांगे गरजवंत मराठ्यांचा लढा, आणि तुम्ही आवर्जून तो सिनेमा चित्रपटगृहात जाऊन सहकुटुंब सहपरिवारांनी पहा. तुम्हाला नक्की या सिनेमाची, या लढ्याची आणि एवढा मोठा जो लढा उभा राहिला याच्या मागचा इतिहास काय आहे आणि तो प्रखरतेने मांडण्याचा प्रयत्न आम्ही या सिनेमात केला आहे, तर तुम्ही तो नक्की पहा. ट्रॅक्टर ड्रायव्हर ऑफ महिंद्रा, ज्यांनी बबन खोडा दिग्दर्शन केलं असे भाऊराव कराडे, त्यांचा तिसरा सिनेमा मी लीड ॲक्टर म्हणून, अभिनेता म्हणून मी केलेला आहे आणि हा माझा दुसरा सिनेमा आहे.
2.5 तासाचा आहे. बरं, मोठा आहे.
मध्ये हे करणं, बसवणं हे फार मोठं आमच्यासाठी शिवधनुष्य होतं. पण तो यशस्वीरित्या बसवण्याचं काम दिग्दर्शकांनी आणि आम्ही केलेलं आहे. सगळ्यांना योग्य तो न्याय देण्याचंही काम केलेलं आहे. काही गोष्टी, काही मराठा योद्धे असतील, काही इतिहास असेल, तो 2.5 तासात बसवणं हे काही शक्य नव्हतं, कारण 50 वर्षाचा हा इतिहास आहे, सामाजिक लढा आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये आम्ही या चित्रपटाचा दुसरा भाग आणण्याचाही विचार करत आहोत, जेणेकरून हा इतिहास जो आहे, सामाजिक लढा जो आहे, पूर्णपणे सर्व समाजापर्यंत येईल आणि याची झळ आणि याची जी तीव्रता आहे सर्व महाराष्ट्राला आणि समाज बांधवांना, पूर्ण देशाला कळेल.
चित्रपटाच्या क्लायमॅक्सबद्दल विचारणं चुकीचं आहे थोडं, परंतु एक छोटा प्रश्न आहे. आता ही म्हणजे पूर्वीचा इतिहास आहे, अण्णासाहेब पाटलापासून तुम्ही इतिहास घेतला आहे की जेणेकरून आत्ताच्या पिढीला सगळं समजावं, तर त्याच्यामध्ये क्लायमॅक्समध्ये असं काय आहे का की बाबा तुम्ही सिस्टीम जी आहे आत्ताची आपली, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, त्यांना काय असा मेसेज दिला की ही अशा पद्धतीनं झालं तर असं होऊ शकतं?
एक्झॅक्टली.
नाही, कारण हा काही राजकीय लढा नाही, हा सामाजिक लढा आहे आणि समाजाच्या भावनेचा हा विषय आहे. ही भावना सर्वपक्षीय राज्यकर्त्यांनी आणि सगळ्यांनीच ही भावना समजून घ्यावी. याच्यामध्ये कोणताही चष्मा घालून एखाद्या राजकीय भूमिकेतून किंवा एक वोट पॉलिटिक्स म्हणून या लढ्याकडे पाहू नये, कारण तसं जर राहिलं असतं तर हा तात्पुरता लढा आता सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळाला असता. ही धगधगती 50 वर्षाची निखारा आहे. काही काळ त्याच्यावर थोडी राग जमा होते, परत तो निखारा प्रफुल्लित होतो. बऱ्याच गोष्टी आपण पाहतोय मागच्या 10-15 वर्षापासून. कोपर्डीपासूनचा जरी आपण 58 मोर्चे पाहिले तर जगाने नोंद घेतली आणि आंतरवाली सराटीमधली जी जाहीर सभा झाली ती जगाच्या इतिहासातली सगळ्यात मोठी सभा होती. म्हणजे 1.5-2 कोटी लोक एकत्र जमतात आणि एका नेतृत्वाच्या छताखाली येतात. याच्यामध्ये त्या समाजाची फार मोठी दुरावस्था आपल्याला पाहायला मिळते. ही हे भान सगळ्या नेत्यांनी समजून घेऊन या चित्रपटातून आम्हाला हाच संदेश द्यायचा आहे की हा जो प्रश्न आहे सामाजिक प्रश्न आहे, हो सामाजिक स्तरावर त्यांनी एकत्रित बसून सोडवावा.
2.5 तासाच्या लेंथमध्ये सेन्सॉर बोर्डनी काय आपल्याला त्याच्यातले सीन वगैरे काय ऑब्जेक्शन वगैरे घेतले का?
शक्यतो नाही आहे, कारण काय की अतिशय सगळ्या गोष्टीचा विचार करून संवेदनशील विषय निश्चितच आहे, त्या विषयाला प्रामाणिकपणे कसं हे करता येईल आणि कोणताही विवाद वादविवाद न होता चित्रपट आणि आपलं जे मत आहे सर्व समाजापुढे सर्वांपुढे नेण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. त्यामुळे सेन्सॉर काही त्यामध्ये हे करेल असं काही नाही आहे त्यामध्ये.
मग ते सर्टिफिकेट तर आलं असेल ना तुमच्याकडे रिलीज करताना?
येऊन जाईल 2 दिवसात.
पूर्ण चित्रपट तुम्ही केलेला आहे आता. आता हे म्हणजे आपलं वैयक्तिक मत किंवा असंही मला म्हणजे तुम्ही सांगा की नेमकं कोण जबाबदार आहे आपल्याला आरक्षण न मिळण्यासाठी?
त्याचं उत्तर मी देईल तुम्हाला. आता ठीक आहे, आरक्षणाचा लढा मागच्या 40 वर्षापासून लढतोय, आपण सगळे मिळून लढतोय. तुमच्या पत्रकार बांधवाचा त्याच्यामध्ये अहम भूमिका आहे, कारण तोच लढा तुम्ही शासनापर्यंत पोहोचवतात. माध्यम आमचं तेच आहे, आम्ही जरी लढा लढलो तर ते पोहोचवणं तुमचं काम आहे, म्हणून तुमची सुद्धा भूमिका त्याच्यामध्ये अनन्यसाधारण. तर हा लढा 40 वर्षापासून लढत असताना जेव्हा जेव्हा मराठा आंदोलन चिघळलं तेव्हा तेव्हा दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून दुफळी निर्माण करण्याचं काम सरकारच्या माध्यमातून झालं. तर माझ्यासारखा एक आंदोलक तर हेच म्हणेल की सर्वस्व शासन जबाबदार आहे, कारण मराठ्यांचं आरक्षण हे कारकुनी चुकांमुळं आणि सरकारच्या निर्धावस्थेमुळं हे कुठेतरी रखडलेलं आहे. मराठे पूर्वीच आरक्षणामध्ये होते. जो आमचं 40 वर्षाचं नुकसान झालंय त्याला सर्वस्वी जबाबदार शासन आहे. मग ते कोणत्या पक्षाचं कोणत्या पार्टीचं हे आम्हाला माहीत नाही. एक आंदोलक म्हणून जर बोलायला गेलो तर आमचा विचार आणि आमचा थ्रेट हा डायरेक्टली त्या खुर्चीला आहे. त्या खुर्चीवर बसणाऱ्या व्यक्तीला कधीच नाही, ना कुठल्या पक्षाला आहे ना कुठल्या व्यक्तीला आहे. आमचा लढा हा आमच्या हक्कासाठी आहे. मग त्या खुर्चीवर कोणी व्यक्ती बसत असेल त्याशी आम्हाला घेणं नाही, पण त्या खुर्चीच्या अगेन्स्टमध्ये आम्ही लढा लढणार. आमचा लढा हा ध्येय आणि धोरणाच्या विरोधात. तुम्ही जर ध्येय धोरणं अवलंबत असाल तर आमचं काही म्हणणं नाही. 40 वर्षापासून समाजाला तुम्ही असं का शोषित आणि वंचित ठेवलं हा आमचा प्रश्न शासनाला. आणि आजच्या कंडिशनला ज्या पद्धतीनं या 40 वर्षाच्या लढ्याला कुठेतरी मूर्त रूप आलंय ते आमचे नेते आदरणीय मनोज जरांगे पाटलांच्या रूपाने. मग आज मनोज जरांगे पाटील जे लढा लढतायत, जेवढा संघर्ष करतायत, पोट तिडकीनं लढतायत, आमच्या लेकरांबाळासाठी करतायत ना, मग आपलंही काहीतरी योगदान त्याच प्रती दिलं पाहिजे समाजाला. म्हणून या सर्व टीमने एवढा सुंदर विचार मनामध्ये आणला आणि फक्त जरांगे पाटलांच्या लढ्यालाच नव्हे तर जरांगे पाटलांचा लढा का उभा राहावा लागला याच्या पार्श्वभूमीला आरक्षण हे जबाबदार आहे. म्हणून त्यांनी सुरुवातीपासून जी लढाई दाखवली ती अप्रतिम दाखवली. आता याच्यानंतर जरांगे पाटलाच्या आम्ही Jarange part 1, part 2, part 3 हे जेवढे पिक्चर येतील ना ते सगळे क्लिअर होतील समाज बांधवांना, कारण त्यांनी पाया मजबूत केला आहे. 40 वर्षाची लढाई त्या चित्रपटामध्ये दाखवण्याचा त्यांनी जो पाया मजबूत केला ना, याचा अर्थ याच्या पुढे येणारे सगळे पार्ट हे व्यवस्थित आणि सक्सेसफुल राहील आणि सर्व समाज बांधवाला आरक्षण माहीत नसलं तर कळून चुकेल आरक्षणाची गरज काय.
जरांगे पाटलाचे समर्थन घेतलंय का पिक्चरला?
100% जरांगे पाटलासोबत अनेकदा हितगुज घेतले, भेटले, बोलले, चर्चा केली.
मध्ये मध्ये काय विषय झाला?
नाही, खूपदा भेटलोय, कारण आम्ही चित्रपट हे फक्त माध्यम आहे. या सकल मराठा समाजाच्या आंदोलनातला आम्ही पूर्वापासूनच भाग राहिलेलो आहोत. बहुजन चळवळीचाही आम्ही भाग राहिलेलो आहोत. वेळोवेळी आता श्याम पाटील वडजे जे आहेत, नांदेडचे मोठे सहकारी आणि त्या चळवळीतले एक मुख्य भाग आहेत, त्यांच्या खांद्याला खांदा देऊन आम्ही हे केलेलंच आहे. म्हणून दादा जरांगे पाटलांचं जे नेतृत्व आहे तो आपण आता त्यांचं नेतृत्व पाहतोय, पण त्यांचा जो पूर्वीचा संघर्ष आहे अत्यंत हलाखीच्या आणि खडतर प्रवासातून ताऊन सुलाखून निघालेलं ते सामाजिक कार्याच्या याच्यातून निघालेलं नेतृत्व आहे. म्हणजे बऱ्याच त्यांनी असे बरेच आंदोलनं केले जे आपल्यापर्यंत पोहोचलेच नाहीत. आपल्याला आंतरवालीपासूनचा पुढचा प्रवास सगळ्यांना माहिती आहे, पण त्याच्या अगोदरचा प्रवास, त्यांचा कौटुंबिक गोष्टीमधले ताणतणाव, इतर सगळ्या गोष्टी ह्या माहिती करून घेऊन नऊ तरुणांना, जे आजकाल तरुणांमध्ये जवळपास 150-200 तरुणांनी आत्महत्या केल्या. आमच्या नांदेडमध्ये धानोऱ्याचा एक तरुण आहे ज्यांनी नीट एक्झाम दिली, आन्सर की पाहिली आणि सुसाईड नोट ठेवून आत्महत्या केली. तर हा चित्रपट पाहिल्यानंतर तरुण रडणार नाही, मरणार नाही, तर तो लढणार. आणि जरांगे पाटलांचं नेतृत्व जसं ताऊन सुलाखून उभं टाकलं तसं त्या माध्यमातून जगण्याची उर्मी त्या तरुणांमध्ये सगळ्याच समाजातल्या उभी टाकली की माणूस जीवनात जगताना कसं उभं टाकावं, खडतर प्रवासातूनही कसं मोठं व्हावं, हा जो संदेश आहे चित्रपटातून दिलाय आणि सगळ्या तरुणांना ते भावेल आणि तरुण त्यातून ऊर्जा घेऊन आत्महत्या न करता जीवनामध्ये काही ना काही करण्याचा प्रयत्न नक्कीच करतील असा आशावाद आम्हाला आहे.
आणि
आरक्षणाची मागणी इकडे चालू आहे, दुसरीकडे केंद्र सरकार संपूर्ण खाजगीकरण करते, या संदर्भात काय आहे का आपली भूमिका?
चित्रपटाचा विषय आहे.
नाही, आता कसं आहे की केंद्र सध्याचा जो हे आहे,
काय
ते सरकारशी संबंधित आहे ना.
नाही, आता कसं
आता
नाही नाही
खाजगीकरण आणि खाजगीकरण चालू आहे इकडं.
अण्णासाहेब जावळे पाटील इथले भूमिपुत्र आहेत, त्यांची काय भूमिका आहे का?
कोणाची?
अण्णासाहेब जावळे पाटील इथले भूमिपुत्र आहेत धाराशिवचे, मग त्यांचा काय इथला इतिहास घेतलाय का तुम्ही?
हो, बरोबर. हो, अण्णासाहेब जावळे पाटलांचा इतिहास आम्ही अत्यंत प्रभावीपणे मांडला आहे. ते अत्यंत धारदार असे मराठा आरक्षणाचे प्रणेते होते. दिवंगत अण्णासाहेब जावळे पाटलांचा जो इतिहास आहे तो सगळ्या तरुणांपुढे, समाजापुढे यावं त्यासाठी अत्यंत दिग्गज असे अभिनेते प्रसाद ओक यांनी त्यांची भूमिका केलेली आहे. ती चित्रपटगृहात पाहायला तुम्ही भूमिपुत्र म्हणून तुम्हाला नक्कीच आवडेल आणि अत्यंत सुंदर आणि प्रभावी अशी ती भूमिका झालेली आहे.
नाही, या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. खाजगीकरण आहे इकडं, आरक्षणाची मागणी आहे.
कसं आहे आता खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरण हा जो खाऊजा जे धोरण आहे हे केंद्र सरकारने मागच्या 30-40 वर्षापासून रेटलेला धोरण आहे. आमचा चित्रपटाचा विषय हा मराठा आरक्षणाचा लढा आणि इतिहास या संबंधित आहे. आम्ही काही प्रस्थापित राजकारणी किंवा हे नाही होत. आम्हाला चित्रपटाच्या माध्यमातून एक विषय घेऊन समाज बांधवापर्यंत पोहोचवायचा आहे. हा राजकीय प्रश्न आहे. मोठ्या नेत्याला उतारलं तर तुम्हाला ते चांगल्या रीतीने उत्तर देऊ शकतील या विषयावर.
निर्माते म्हणून माझा एक प्रश्न आहे तुम्हाला. निर्माता म्हणलं की फायनान्शियल गोष्ट आलीच, बरोबर? चित्रपट काढणं म्हणजे सोपी गोष्ट नाही.
एक्झॅक्टली.
बरोबर.
आता आम्ही जरांगे आणि तो दुसरा संघर्ष योद्धा, ह्याच्यामध्ये काय स्पर्धा वगैरे म्हणजे काय?
नाही नाही, बिलकुल नाही. दोन्ही चित्रपट हे समाज बांधवासाठी आणि सर्व जनतेसाठीच आलेले आहे. संघर्ष योद्धा हा चित्रपट हा एक जीवनपट आहे आणि दोघांचे विषय अर्थात थोडे बहुत वेगवेगळे आहेत.
बर.
आणि आम्ही जरांगे गरजवंत मराठ्याचा लढा हा मराठा आरक्षणाचा इतिहास आणि लढा याच्यामध्ये आहे.
म्हणजे
पायापासून कळसापर्यंतचा जो इतिहास आहे तो प्रभावीपणे मांडण्याचं काम आम्ही जरांगे या चित्रपटातून केलेलं आहे.
म्हणजे प्रेक्षकांना रिपिटेशन कुठं पाहायला भेटणार नाही, ते महत्त्वाचं.
बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.